काही स्वागत आहे तुमचं आपल्या Chetan vlogs एखाद्या aagri koli vlogging चॅनलवर. नाच चालले आम्ही गणपतीना आलीम घरा आणि तिच्या बाबाकडे. आता मी जातो तिकडे, तुम्हाला दाखवतो. आणि तिथून मावशीकडे पण जाणार आहे, तिथे जातो तुम्हाला. चला तर आम्ही जातो आता आलीम घरा, तिकडे जातो, तुम्हाला दाखवतो. तिथे खुशू आहे, अजून भार्गवी आहे, छोटा आहे, तिथे जातो, तुम्हाला दाखवतो आता. चला
हो ना. बात समझ रहे हो.
तर काही आता आम्ही पोचलो सुरपाट्यावर. आम्ही बघतो आता जरा मोदक घ्यायचे आहे.
आधी मोबाईल काय तुला?
चला आता बघतो. ते नको देऊ, ये
लाईट चालू आहे दादा.
आणि हे
ये दे
कुठले? हे अडीचशे रुपये भाव, अडीचशे रुपये भाव.
हा तो घेऊ का?
कंसा
नको ये
ते येते की
भाई कॅडबरी.
कितना कितना वाला है वो? पाँच वाला वो. हाँ दे दो दो.
नाही. चला आता आम्ही आलो मावशीकडे. तुम्हाला बाहेरचा काहीच नाही दिसत. हट हट, काळोख बघू शकता. आता आम्ही आलो मावशीकडे. आता इथून जाऊ आम्ही आता मी इथून जाऊ आंटीकडे, तिथून तुम्हाला तिथे गणपती आहे, तिथे पण गणपती आहे.
ते दोघांना खायला द्यायला आणले त्याला दे.
कोणी आणले?
तुम्हाला हे बघ पंचवीस.
ते खायला आणले.
म्हणून ते त्यांना दोघांना आणले.
मी कर ना, तू टेन्शन घालायचं
त्यांनाच आणले आणि दोघ निघून जे आले आम्ही दवाखान्याच्या.
मी टेन्शन आले.
या रसमलाई
चमचा.
तुला देतो चमचम बी देऊ का त्यांना?
चमचा म्हणते चम
नको.
मग या काय चमचम तर.
त्यांना पण दे ना, त्यांना तुम्हाला आणले.
चला तर आम्ही आता ए ठेव ठेव धर गो तुला एक माझा अख्खा.
म्हणून आया मावशीचे मजा तुमची.
हम्म काही नाही, तुम्ही दुबईला झाले मुखात जा,
आम्ही दुबईला गेलो आयाच राहावं ना.
त्यांनाच आणले दोन. मग मामा हे तिकडे तिकडे मामाची कमी नसतं.
मग
तुम्ही चालले ना तिकडं जा मुखात.
आम्ही नाही चाललो.
यावी चालल्या ना दुबईला,
तुला काय बा इथं बी रास मस्त हवा बिवा येते.
नाही आता हवा बी येतं, आता काय टेन्शन नाही इथं.
मला एसी लागते.
सगळं होता गव्हा शेव
काय झालं आता?
खाल्ल्यावर जेवण नाही बोलून बोलून जेवायला
आता आम्ही एक दिवस जेवायला येऊ.
इकडे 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 मना दे
हो का? बायकांना करायला
खपला
आई, मना दे
नाही पायगावला जा.
एक आणि एक बाय कर. चल तू येते का घरात? आले धाब्यावर जाऊ, चल आपण कोणा जाऊ, चल चल कोण दरबार जाऊ. नाही चल चल मग बाहेर ये, बाहेर ये. कया यो कवा घेतली
कसला कावळ्याचा
मी घेतले याला गिफ्ट.
कावळ्याचा आणलेला.
यो ना बाराशे.
साडेचारशे साडेचारशे साडेचारशेचा बाई तुझी इज्जत घालवते.
ए बाराशेचा या का मामा रिक्षा देवाचा का पार्सल.
पाहुणे आल्यावर पाहू जेवण द्यायला साखर.
ही मशनी जावं लावलं येते.
हे विक्रांत पाटील सारखा ना. हा मशीन नेली नाही का ग चालू ते बंद
दोन्ही पण बंद झाले.
बंद हे भोंग्या बंद आहे तो म्हणजे आला का मला
डायरेक्ट करल्या हो. डायरेक्ट झोपल्या
शॉप येते काय का?
नाही, पण ती पाणी बटन टाकल्यावर बंद होतं सगळं. याला बुवा पाणी लागल्यावर बंद होतं, चालू
होय.
चलो बर जा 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 ना जा ना मग जा ना बोंग्या जा झोप जा गाडी हट हट.
एका गावात घर माझा ग, एका गावात घर माझा ग, तिथं येतो या गणपती राजा ग, तिथं येतो या गणपती राजा ग, तिथं येतो या देव माझा ग, तिथं येतो या देव माझा ग, येतो या देव माझा ग, तिथं येतो या गणपती माझा ग.
आवरे लेट उठते.
अरे मी दुपारी लेट झाला झोपल्या.
कतीला चारला झोपले ना.
सहा सहा.
सहाला झोपली, दोनला झोपले, दोनला.
मम्मी मी सहाला झोपल्या ना.
मेल्या आत्ता मी लो मग येशील का घरा?
आता येणार.
आज हे फटाफट निघ.
अरे काल ट्रॉफिक कवरी होती. मी जेवत नाही आता, जेवत नाही.
गोवलीला जायचं.
साईडला रस्ता आहे, ह्या साईडला गाडी घ्यावी.
इतना लंबा है यार.
पॅक वाटते.
बघू ती लंबे.
बाबो पॅक ना जाल का गाडी
गाडी जाऊ शकते. होते बघ ते बरोबर बडाटा.
पूर्ण बघून के. आता आम्ही आलो आणि खूप ते ट्रॉफिक आहे. कपिल पाटील बी तिथूनच गेला. उगरापा गौरी आहे बा ट्रॉफिक. रिक्षा खाली डायरेक्ट तिकडे ट्रॉफिक आहे.
The next day.
तर गाईस स्वागत आहे तुमचं आता वापस, कारण की काल ओवलीला गेलो नाही, तिथे फुल ट्रॉफिक होती. आता आम्ही चाललो ओवलीला. तर आता आत्या पण आलेली आहे, आत्या पण आहे बरोबर. आता आम्ही जातो ओवलीला, तुम्हाला भेटतो तिथे, कारण की काल खूप ट्रॉफिक होती तिथे, म्हणून आम्ही तिथूनच वळलो. तर गाईज आता आम्ही जातो ओवलीला आणि काल खूप तीनला तिथे आरती झाली ना, सहाला झोपलो. आता जातो आम्ही. चला आता मी जातो ओवलीला आता जवळ.
भाटाले गाव, लोढा
तर यो नाही एवढा
मंदिर बघायचा तो खतरनाक.
एवढा भारी आहे ना आतमध्ये, असं वाटत नाही आपल्याकडचं असं ते. पाच वर्ष ना आपला एरिया आपल्याला चौकून नाही
आता योच बघा ना ताई हा.
बघ ना तुम्ही आपला एरिया वाटते का सगळं बघ.
तिकडे तर डायरेक्ट बोरिवलीचा रस्ता चालू केला तर काय भारी वाटते नाही का तिथे.
निघत असते झाडा पण मोठा एवढा भारी वाटेल ना इकडे रोडला या जायला. पाणी सर्व मस्त.